आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर ओतूर APMC कांदा बाजारभाव रविवार दिनांक 7 एप्रिल 2024 रोजीचे. आज ओतूरमध्ये कांदा बाजारभाव पाहूयात काय होते. कांदा आवक एकूण 16,714 पिशव्यांची कांदा आवक होती. बाजारभाव गोळे कांदे 150 ते 172 रुपयापर्यंत गोळे कांदे विकले गेले, तर कांदे 100 ते 160 रुपयापर्यंत बाजारभाव होता. गोलटा गोलटी 40 ते 120 रुपये, बदले कांदे 30 ते 100 रुपये असा बाजारभाव पाहायला मिळाला. बटाटा आवक 189 पिशवी, बाजारभाव 100 ते 251 रुपयापर्यंत राहिले. ओतूर APMCमध्ये आठवड्यातून 2 दिवस गुरुवार व रविवार अशी लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.
जुन्नरवासियांसाठी खास चवीला उत्तम पर्याय सुदामा भेळ जुन्नर येथे मिळणार आहे. पिझ्झा फक्त 110 रुपयापासून पिझ्झाची सुरुवात आहे, तर सँडविचची किंमतसुद्धा 55 रुपयाच्या पुढे. बर्गर 45 रुपयापासून बर्गरची सुरुवात आहे. चटकदार ओली भेळ फक्त 40 रुपयामध्ये चटकदार ओली भेळ सुदामामध्ये भेटणार आहे. पाणीपुरी 25 रुपयात 6 पाणीपुरी भेटणार आहेत. SPDP म्हणजे सेवपुरी दहीपुरी 55 रुपये, दही भेळ स्पेशल सुदामा 60 रुपये, कोल्ड कॉफी फक्त 45 रुपयापासून कोल्ड कॉफी भेटणार आहे. मसालापुरी ही फक्त 30 रुपयामध्ये, सोबतच रगडा पुरी ही 40 रुपयामध्ये फक्त भेटणार आहे. धन्यवाद.